नमस्कार, मी गंगाधर बंडू कांबळे, Chintamani इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सला जेईसाठी ॲडमिशन घेतलेली आहे. इथे नियमित डाऊट सेशन होतात. इथलची फॅकल्टी खूपच चांगली आहे. ते हरवेळेस जे डाऊट येतात ते आपले सगळे नित्यनियमाने क्लिअर करून देतात. इथे दररोज एम सी क्यूची प्रॅक्टिस पण होते. इथे हररोज मो हर महिन्याला मोटिवेट करण्यासाठी मोटिवेट स्पीकर येत राहतात. फॅकल्टीपैकी एका टीचरची मी तुम्हाला माहिती सांगतो, जसे की बनसोडे सर. बनसोडे सर हे खूपच चांगले आहे. वर्गात कॉमेडी करतात, पण सगळ्याला खूपच चांगले पद्धतीने ते डाऊट सांगतात. इथे अदर ॲक्टिव्हिटी म्हणजे जसेच गॅदरिंग, सायन्स फेअर, ट्रीप असे अशा अशा विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी होतात. इथे मुख्य सुविधा म्हणजे लायब्ररी, कॅफेटेरिया, स्टडी हॉल हे आहे. धन्यवाद.